हा बा इकडून असेल जागा मग कुठून जाणार मग मंदिरात आम्ही आहे आता पालघरला वृंदावनला आलोय मिनी वृंदावनला आलोय आम्ही बघा इकडे ते तो मंदिर आहे मंदिर मोठं हे होतं पण आता हे करायचं तू येते आमच्याबरोबर तू येते की पण आली बा आपल्या हरे हरे कृष्ण कृष्ण

ठीक ठीक यो कार्तिकेय होयगी भेट समजवता आपलेच